सांगली जिल्हा परिषदेचा जिपोत्सव दोन हजार चोवीस हा सांस्कृतिक कार्यक्रम न भूतो न भविष्य असा संपन्न झाला. जिल्हा परिषदेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात CEO यांनी अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये एक संघपणा दाखवला आणि आपली कला सादर केली. सांस्कृतिक कार्यक्रमात CEO यांचे अप्रतिम नृत्य. प्रारंभी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांना अभिवादन करण्यात आले. विशेष म्हणजे CEO तृप्ती दोडमिसे यांनी सैराट चित्रपटामधील झिंगाट या गाण्यावर अप्रतिम नृत्य केले. तर अतिरिक्त CEO Nikhil Oswal यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची, तर बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्या भारती बिराजे यांनी सीतेची आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी शिवकालीन मेंढपाळाची हुबेहूब भूमिका वठवली होती. शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी प्रशासनावरील कविता सादर केली. गजवंदना, प्रभू श्रीराम यांच्यावरील आधारित नाटिका, जुन्या नव्या गीतांचा नजराणा, लावणी नृत्य, दादा कोंडके कॉमेडी शो यांसह विविध भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमाने जिपोत्सव दोन हजार चोवीसची सांगता करण्यात आली. उपस्थित रसिक प्रेक्षकांनी सुद्धा यास भरभरून साथ दिल्याने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खरं तर आजवरच्या इतिहासात CEO, अतिरिक्त CEO यांनी आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पदाची झुला उतरून एकत्र आणलं आणि याचाच परिपाक म्हणून यंदाचा जिपोत्सव दोन हजार चोवीसने इतिहास घडवला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाहूया जिपोत्सव दोन हजार चोवीसची एक झलक.